नमस्कार मंडळी, matkiला मोड घरच्या घरी आणि ते लांबसडक मोड कसे आणायचे आणि बिना matki खराब होता, म्हणजे matkiचा वास नाही येता. काही कधी काय होतं, आपण matkiला मोड आणायचे म्हटलं की matki खराब होऊन जाते आणि मग आपल्याला matki खाता येत नाही. मग आपण म्हणतो बाहेरच्या सारख्या matki, बाहेर जसे matkiला मोड येतात तसे घरच्या घरी मोड येत नाही. पण अगदी परफेक्ट तुम्हाला कट कुठली matki वापरायची आहे, कुठल्या matkiला कसे मोड आणायचे आणि किती वेळ ठेवावी लागेल, हे टिप्स आहेत मी तुम्हाला इथे सांगणार आहे. तर अगदी सोपी प्रोसेस आहे. तर इथे आपण कुठली matki घ्यायची ते बघणार आहोत अगोदर. तर मी गावरान बारीक जी matki असते, तुम्हाला किराणा दुकानामध्ये, मार्केटमध्ये किंवा होलसेल मार्केटमध्ये कुठेही तुम्ही जा, बारीक matki, जाड matki नाही घ्यायची. मुगाच्या दाण्यासारखी जी matki असते ती जाडी असते आणि एकदम बारीक जी matki असते ती गावरान matki असते. गावरान म्हणून म्हणता येणार नाही, पण बारीक matki, जी बारीक matki मिळेल ना ती तुम्ही घेऊ शकता. याला गावरान matकीसुद्धा म्हटलं जातं. घेताना फक्त बारीक matki घ्यायची आहे, म्हणजे त्याने काय होईल, मोड छान येतील आणि नुसती matki जरी खायची म्हटलं तर ती गुळचीट लागते, चवीला पण छान लागते आणि मोड पण छान येतात त्याला. जाड्या matkiलाही येतात पण तेवढी छान लागत नाही matki ती. त्यासाठी काय करायचं, गावरान आणि बारीक matki पाहून तुम्हाला किराणा दुकानामध्ये, स्टोअरमध्ये, मॉलमध्ये कुठेही मिळेल, तुम्ही तिथून बारीक matki आणायची आहे. तर ही बारीक matki घेतल्यानंतर आता काय करायचं आपल्याला, मी दुपारच्या दोनला matki भिजू घालते कारण उशीर झाला आहे, तर दोनला घातली. तर काय करायचं, स्वच्छ तीन ते चार पाण्याने आपल्याला ह्या matkiला धुवून घ्यायचं आहे अगोदर आणि हाताने घासून घासून धुवायचं आहे, म्हणजे व्यवस्थित स्वच्छ करून घेतली की नंतर आपल्याला घालायचं आहे त्यामध्ये चांगलं. मी एक वाटी matki टाकलेली आहे तर दोन वाट्या त्यामध्ये पाणी घालायचं आहे आपल्याला. आणि ज्यावेळेस आपण यामध्ये पाणी घालतो म्हणजे धुवून भिजू घालतो त्यावेळेस एकदा झाकण ठेवलं की आपल्याला नंतर त्याचं झाकण काढायचं नाही आहे. तुम्ही म्हणाल उलटं झाकण का ठेवलं, मी नंतर उलटं करून ठेवलेलं होतं झाकण. आणि आज दोनला matki भिजू घातली होती मी, तर दुपारच्या दुसऱ्या दिवशी दोनला मी ही matki काढलेली आहे. तर अगदी चोवीस तास झालेले आहेत त्याला. तर आपण झाकण न काढल्यामुळे आणि पाणी संपल्यामुळे त्यातलं पाणी जे आहे ते पूर्ण संपलेलं होतं, खाली थोडंसं असेल तर वरच्या matkiला तुम्ही बघू शकता मोड आलेले आहेत. नाही आले मोड तरीही चालतील, असं काही टेन्शन घ्यायची गरज नाही आहे की तुमच्या matkiला भिजू घालतानाच मोड आले पाहिजे असं काही नाही, पण आलेत त्या matkiला मोड तर ठीक आहे, कारण आपण त्याच्यावरचं झाकण परत काढलेलं नव्हतं. तर आता काय करायचं, ही matki एका मोठ्या बाउलमध्ये घ्यायची आहे, म्हणजे भांड्यामध्ये घ्यायची आणि ही सुद्धा फक्त हाताने चोळायची नाही आहे. याचं जितकं पाणी लालपणपणा निघेल आपल्याला तितकं धुवून घ्यायचं आहे. तर तीन ते चार वेळेस मिनिमम आपल्याला matki धुवून घ्यायची आहे, म्हणजे भिजू घातलेली matकीसुद्धा आपल्याला तीन ते चार वेळेस धुवून घ्यायची आहे. म्हणजे काय होईल, त्याने तुमची matki खराब होणार नाही आहे. त्यासाठी ही प्रोसेस अगदी महत्त्वाची आहे. तर ही matki झाली आपण चार ते पाच वेळेस धुवून. खाली एक बाऊल घ्यायचा आहे, म्हणजे भांडं घ्यायचं आहे आणि ही भांड्यातली matki जी आहे आपली पुरण करण्याची चाळणी किंवा तुमच्याकडे कुठली चाळणी असेल पण चाळणी हवी आहे तुम्हाला, तुमच्याकडे स्टीलची असेल ती घेऊ शकता तुम्ही. तर ही पुरण करण्याची माझ्याकडे जी चाळणी आहे ना, मी स्पेशली मी मटकीसाठीच घेतलेली आहे. पुरणाची माझी वेगळी आहे, पण ही मटकीसाठीच मी भिजू घालण्यासाठी ठेवते. तर काय करायचं आहे, तर ही प्रोसेस मला तुम्हाला दाखवताना अगदी व्यवस्थितपणे दाखवायची. लगेच आपल्याला जी आपण भांडं ठेवलं आहे आणि त्यात matki ठेवली ती उलटी करून आपल्याला त्यामध्ये matki ठेवायची आहे. आणि मटकीचं जेवढं पाणी खाली झिरपेल म्हणजे भांड्यामध्ये पडेल ते पाणी आपल्याला तसंच ठेवायचं आहे. ते कशासाठी, त्याची जेव्हा आपण matki आपण उलटी करून भांड्यात अगदी पॅक करून चाळणीमध्ये ठेवतो ना, त्या पाण्याची वाफ तयार होते आणि मटकीला आपल्याला ऊब मिळते. म्हणजे दोन्ही बाजूने आतमधून पॅकसुद्धा matki राहते आणि खालून पाण्याची वाफ तयार झाली, गरम झालं थोडंसं टेम्परेचर त्याचं की आपल्या मटकीला छान मोड येतात. तर हे मी दोनला दुसऱ्या दिवशी दोनला टाकलं होतं आणि नंतर दुसऱ्या दिवशी दोनला बघितलं आहे. तर हे बघू शकता तुम्ही, ही सुद्धा मी चोवीस तासांनी बघितली तर मटकीला अगदी मस्त मोड आलेले आहेत. तर तुम्हाला वाटेल आपण काही त्यात वेगळं केलेलं नाही, खूप दिवस ठेवलेलं नाही. आणि हो, तुमच्या मटकीला खालून चाळणीला तुम्हाला वाटलं की आता मोड अजून आले नाही तरी तुम्ही ठेवू शकता. तुम्ही अजून पाच ते सहा तास किंवा दुसऱ्या दिवसपर्यंत ठेवली तरी matki खराब होणार नाही, कारण आपण matki जी धुवून घेतलेली आहे ती फार महत्त्वाची गोष्ट आहे त्यामध्ये. तर इथे तुम्ही बघू शकता मटकीला खरंच खूप छान मोड आले. आणि हो, ही matki तुम्हाला बरेच जण कच्ची matki खातात, तर ही matki तुम्ही खाऊ शकता, खरंच खूप छान लागते. आणि मोड आलेलं धान्य खायला पौष्टिकच आहे, त्यामुळे तुम्ही अशा पद्धतीने मटकीला अगदी सोपी आणि सरळ पद्धत आहे. फक्त matki निवडताना मटकीची धुण्याची प्रोसेस जी आहे ती अगदी व्यवस्थितपणे जर केली तर तुमच्याही मटकीला वास येणार नाही, खराब होणार नाही, म्हणजे चिकट होणार नाही, काहीच नाही. अगदी व्यवस्थित तुमची ही matki मटकीला मोड येतील. तर आहेत ना सोपी प्रोसिजर, तुम्हालाही आवडली असेल ना तर नक्कीच ट्राय करून बघा. फक्त matki घेताना बारीक घ्या, कुठल्याही किराणामध्ये जा, विचार करून matki घ्या, म्हणजे दाखवा त्यांना म्हणावं की आम्हाला जाडी matki नको, बारीक matki हवी, तुम्हाला दाखवतील ते. तुम्ही जर नुसती matki मागितली तर ते जाडीसुद्धा matki देतात, त्यामुळे बारीक matki हवी म्हणा आणि गावरानसुद्धा मटकीचं नाव तुम्ही घेऊ शकता तिथे. आणि हो, काय होतं, आपण एका वाटीच्या मटकीमध्ये भरपूर अशी matki तयार करू शकतो, म्हणजे मोड आलेली matki डबल न होते. आणि आपण विकत जेव्हा आणतो ना तेव्हाच matki खूप महाग जाते. त्यामुळे काय करायचं आहे, किलोने जर matki तुम्ही घेतली गावरान matki तर स्वस्तसुद्धा मिळेल आणि भिजू घातल्यानंतर एका वाटीची तुम्हाला दोन ते तीन वेळेस सातळ खाता येईल अशा पद्धतीची matki तयार होते. मेंबर जास्त असतील तर दोनदा करता येईल, पण अगदी भरपूर होते. तुम्ही बघू शकता एका वाटीचं प्रमाण किती झालं आहे, भरपूर झालेलं आहे. आमटी पिण्याची वाटी होती तेवढ्याच वाटीने आपण इथे प्रमाण घेतलेलं आहे आणि त्याचे भरपूर असे मोड येऊन भरपूर अशी matki झालेली आहे. तर ही मटकीची प्रोसेस तुम्हाला कशी वाटली आणि तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये मला नक्की कळवा. तुम्हाला जर हे माझा व्हिडिओ आवडला असेल आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. तर चला भेटूया अशा सोप्या सोप्या आणि झटपट होणाऱ्या रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.